काय करायला तू? काय करतो तो? पडला का? उठून बस. तर हे बघ बोरं किती पडलेत खाली. हे बघ, हे बघ बोरं घ्यायचे का? गोळा करायचे बोरं तुला? तरी आमच्या दारात बोरीचं झाड आहे, तर त्याचे एवढे बोरे पडलेले आहेत, तर हे सगळे मी गोळा करून घेते. तर कुणा कोणाला खायची बोरे या, सगळ्यांनी या. केवढी मोठाली बोरे आहेत हे बघा तुम्ही, दाखवते मी. इतके छान बोरे आहेत नाहीचे, असे किडके बोरं पण नाही आहेत, छान मोठाले बोरे आहेत हे बघा तुम्ही बघू शकता. सकाळी सकाळी एवढे बोरे पडलेले आहेत, ते गोळा करून घेते मी. हा तर सकाळी उठल्यास बोरच खायला चालू केले त्यांनी. औषध प्यायचं का खोकल्याचं? नको. बोरं का खातो तू? ना बोरं का खातोस तू? हम्म? तर बघा हे बोरे हलवून घे. तर पाला पण खूप पडलेला आहे बोराचा झाडे. हे बघा किती मोठाले बोरे आहेत. बघ बघ बाळा किती मोठं बोर बोर आहे ते बघ. हम्म. तर बोरे हे खायला, हे बघा बोरे. तर मी इथे बोरं गोळा करून घेत आहे. तर हे बोरं मिठासंग खूप छान लागतात. हे बोरं खाताना मीठ लावून खाताना खूपच टेस्टी लागतात. आता हे बोरं मी गोळा करून घेतलेले आहेत, तर हे मी कडक उन्हाला अशीच रोज वाळवणार आहे. आणि हे वाळवल्याच्या नंतर आपण याचं बोरकट करून पण खाऊ शकतो. बोरकुट हे खूप छान लागतं आणि उन्हाळ्यात आपल्याला हे खावंसं पण वाटतं. तर मी इथे हे सर्व बोरं गोळा करून घेत आहे. तर इथे पूर्ण खाली पडलेले आहे पाला काटे वगैरे, पण ते आता गोळा करून घेतल्यास मी ते झाडून घेते. तर एवढे बोरं निघत आहेत हे आणि चवीला पण खूप छान असे आंबट आणि थोडेसे गोड पण आहेत, एकदम आंबट पण नाहीत आणि जास्त गोड पण नाहीत आणि मोठाले बोरे आहेत. हे मीठ लावून जेवणासोबत खूपच छान लागतात. तर हे बोरे टोपलं भरलेलं आहे बोराने सध्या. हे हिरवी बोरं पण नंतर पिवळी होतात, पिकतात. हा हे पडले दारात बोरं खूप, सारखं बोरच पडत राहतात ना. आता हे चार आठ दिवसात बोरं संपून जाणार आहे त्या बोरीचे. चल बाळा. तर हे एवढं मोठे बोरीचं झाड आहे हे, तरीचे बोरे इथे पडतात दारामध्ये. तू बोरं घेऊन गेला तिकडे? हम्म नाही गेला. मला दे ना बोरे. तर बघ हे केवढे बोरं पडलेले आहेत. हे बघ इथं बघ, हे बघ बघ माझ्यापाशी किती बोरे आहेत. पूर्ण हिरवी दिसतात, तर नंतर हे पिकतात. मी हे असेच वाळू घालणार आहे. मी इथं दुसरे पण पत्र्यावरती ठेवलेले आहेत बोरं. या प्लेटमध्ये मी ठेवलेत ठेवले होते हे चार पाच दिवसापूर्वीचे बोरे आहेत हे. तरी हे बघा कसे झालेले आहेत बोरे. हे बघा, हे असेच होणार आहेत ते पिकल्यास बोरे. आणि हे हे चार दिवसांनी, हे दोनच दिवसात हे बोरं असे होणार आहेत. तर हे असेच खूप वाळवायचे बोरे आणि नंतर पुन्हा एक खड्डा ठेवून द्यायचे. नंतर हे बोरं आपण कधी पण खाऊ शकतो. बोरकट होतं खूप छान. तर मी ते सर्व बोरं गोळा करून घेतलेले आहेत. तर पण हे बघा बोरे, तुम्ही पूर्ण गाबळे गाबळे बोरे आहेत, कच्चेच बोरं झाडाची पडतात. तर हे मी चार दिवसापूर्वी बोरं गोळा करून ठेवलेले होते, तर हे असे पिकलेले आहेत. आणि इथंच आमच्या बोरीचं झाड आहे, हे बघा. तर सकाळी सकाळी हे बा बोरं खूप पडतात, रात्रभर पडलेले असतात. मग मी सकाळी गोळा करून ठेवते आणि दुपारी पण पडलेले बोरं गोळा करून ठेवते. तर मग ही बोरं मी चार दिवस असेच ठेवणार आहे उन्हाला आणि नंतर पुन्हा सगळीकडे असं जास्त पांगवणार आणि नंतर पुन्हा हे वाळून घेणार. कारण काही बोराचं सीझन संपल्यास बोरं पुन्हा खूप खाऊ वाटतात हे, आणि नंतर संपत आल्यास तर जास्तीच गोड लागतात. तर मी ते सगळे बोरं गोळा करून घेतलेले आहेत आणि ही बोरं सगळीकडे पडत आहे, ते बघू शकतात तुम्ही. चला, तुला खायची बोरं? चल खाय बोर. बोर खायचं तुला? खायचं? या म्हणा बोरं खायला या. बोर चला, पूर्ण मी बोरं गोळा करून घेतलेले आहेत इथे आणि खूप छान बोरे आहेत हे, जेवताना पण खूप छान लागतात. आणि मी हे पूर्ण सगळे आता टोपल्यात ठेवून दिलेले आहेत इथे पत्र्यावरती. हे बघा पत्र्यावर ठेवलेले आहेत. एकदा हे काटे एकदा मी झाडून घेते.
त्यात काटे वगैरे पडलेले असले तर हे झाडण्यात निघून जातात, कारण का तो सारखा अंगणामध्ये इकडून तिकडं पळत असतो सध्या. हवा खूप सुटते इकडे आणि हवा सुटल्याचे बोरं आणि बोरीचे फांदीचे काटे पण पडतात खाली बोरासोबत पाला आहे. तर हे हमेश सारखं मला हे दिवसभर झाडून घ्यावं लागतं, दोनदा तीनदा वेळात सारखंच. तर एवढा पाला आणि हे काठे पडलेले आहेत हे, तर मी ते एका साईडला गोळा करते आणि भरून टाकते. हे इकडं पण बोरं पडलेत, पण हे बोरं घाण आहेत हे पाण्यामध्ये पडलेले, तर हे मी घेतलेले नाही आहेत. तर मी ते एका साईडला गोळा करून हे पण बोरं ठेवून देते. हा पळतो असा आहे ना, तर ह्याच्यामुळे मला ही काळजी घ्यावी लागते. हे बोरं इकडे पण पडलेले आहेत, तर सध्या हे बोरं पण मी हा बोरं पाडत असतो ह्या काठीनेच आणि मी हे काढून ठेवते. आणि हा ह्याची गाडी इथं ठेवून देते खेळायला, म्हणजे हा खेळल. तर इथे राहिलेले बोरे आहेत ते मी उचलून घेते, कारण काही नंतर खराब होतात उन्हाने. ह्याच्यात पाणी. तर हा गर्जा आहे, गर्जा गर्जा बोर खाय जर खातो तू? अरे चल चल खाय बोर, बोर खाय. हा गर्जा आहे, ह्याचं नाव गर्जा ठेवलेलं. आणि हा डॉगी. नको नको नको, हे ह्याला बघितलं की त्याच्या मागं पळतात आणि तो भीतो. घरात चल, घरात चल, अरे चल, नको नको नको, येऊ नकोस म्हणा, चल. तोंडातले बोरं काल टाकून दे सरक.